जी घटना जी झालेली आहे मुलगी थोडीफार इंजर्ड आहे फार असा सॅड इन्सिडेंट झाला आहे आपण दोन लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आता त्याची चौकशी सुरू आहे मुलीने बरेच लीड पण दिलेला आहे आपला की घटना कशी झाली होती ते बाईकवर आले बाईकची कशी ओळख होती ते सगळ्या मुलींनी आता सांगितलं त्याच्या परत एकदा मेडिकल करणार आपण की कुठली वेगळी इंजरी आहे आणि तोप्रमाणे कलम वाढता येईल का तो पण आपला टेक्निकल तपासचा भाग आहे तो आता सुरू आहे आणि जे दोन लोकांना ताब्यात घेतल्या त्याची चौकशी करत हो आहोत आपण आणि बाकी जे रुळित आरोपी आहे तो पण आपण लवकर ताब्यात घेतला मुलीचं कुठंतरी मनोधैर्य खचत का असा जर प्रकार म्हणतो तर आपण याच्यावर याच्या माध्यमातून जनजागृती काय करणार असतो जनजागृती असं आहे की मुली ऑलरेडी फार असा डेअरिंग होती ते रनिंगसाठी ती भरती ती तयारी करत होती सहा लोकांनी हल्ला केला तरीसुद्धा त्याच्या हिंमत एवढा आहे तर हे चांगली गोष्ट आहे आता आपण पोलिसबद्दल जे काही होऊ शकतो सेल्फ डिफेन्सच्या क्लासेस पण सुरू आहे बरेच ठिकाणी आता पाचवी शाळा आहे तीन दिवसचा आपण कोर्स ठेवलेला आहे जालना सिटीमध्ये ते आता तालुका लेवलवर आपण पण करणार आणि जे काही शक्य आहे मुलींच्या सुरक्षाबद्दल ते पोलीस कर दामिनी पथक सारखे असे दामिनी पथक ऑलरेडी सुरू आहे त्याच्या पेट्रोलिंग प्लॅन पण सुरू आहे शाळा सुटण्याच्या वेळी आणि शाळा भरण्याच्या वेळी ते दोघे वेळी दामिनी पथकच्या पेट्रोलिंग सतत सुरू आहे ओके